महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला. ठाकरे शिवसेनेकडून अर्चना श्रीराम भिसे असणार उमेदवार. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुका आता रंगतदार परिस्थितीत पोहोचल्या आहेत. हिंगोली नगरपालिकेत महाविकास आघाडीची घोषणा करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या हिंगोलीच्या उमेदवार अर्चना श्रीराम भिसे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. अर्चना श्रीराम भिसे या माजी नगरसेविका होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्या त्या बहीण आहेत. राष्ट्रवादी भवन येथे महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा केली. या निवडणुकीत धनशक्तीला हरवण्यासाठी आम्ही एकत्र निवडणूक लढवत असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. अर्चना श्रीराम भिसे या महाविकास आघाडीचे उमेदवार घोषित झाल्यामुळे आता हिंगोली नगरपालिकेची लढत ही तिरंगी झाली आहे. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांमध्ये ही रंगतदार लढत होणार असल्याची चर्चा आहे. पत्रकार परिषदेत काँग्रेसचे प्रभारी साहेबराव कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष गोपू पाटील, संदेश देशमुख, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे व इतर महत्त्वाचे नेते या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
या ठिकाणी ताकदीने या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आपले सहसंपर्क प्रमुख विनायकअण्णा भिसे यांच्या बहिणी जे नगरसेवक या ठिकाणी राहिलेले आहेत, अर्चनाताई भिसे या ठिकाणी आमच्या उमेदवार आहेत. आम्ही सर्वांनी एकमतानं हे उमेदवार या ठिकाणी दिलेलं आहे. कारण की या ठिकाणी तुम्ही हिंगोलीमध्ये बघितलं असेल, ज्या पद्धतीनं आज तुम्ही बघितलं असेल, त्यांची सत्ता जरी असली होती, त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी या हिंगोलीतल्या लोकांना मिळालं नाही. या ठिकाणी लाईटची व्यवस्था, या ठिकाणी लाईट वरच्यावर जात होती, लाईट पण या ठिकाणी बसली नाही. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे आंदोलन या ठिकाणी या हिंगोलीमध्ये केलेले आहे. आम्हाला एवढीच आशा आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. तुमचं सहकार्य नेहमी आहे आणि तुमच्या मनातलाच या ठिकाणी उमेदवार आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. कारण की बदल हा पाहिजे आणि सर्व नागरिकांनी इथं ठरवलेलं आहे की इथं या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मतानं निवडून देण्याचं.